शिरोळ येथील PM Shri Chhatrapati Vidya Mandir number 3 या शाळेमध्ये कोल्हापुरी शाहू दसरा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक ढंगात साजरा करण्यात आला. राजर्षी शाहू महाराज यांच्या लोकहितकारी कार्याची प्रेरणा घेऊन साजऱ्या होणाऱ्या या महोत्सवाचे शालेय रूपांतर एक सामाजिक सांस्कृतिक पर्वणी ठरलं. या महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी परिधान केलेली पारंपरिक वेशभूषा. मंगळवारी झालेल्या या कार्यक्रमात शाळेच्या परिसरात पारंपरिकतेचा एक आगळा वेगळा अनुभव दिसून आला. तर काही विद्यार्थ्यांनी पारंपरिक मराठा पोशाखात समाजातील विविध घटकांचं प्रतिनिधित्व केलं. या कार्यक्रमात केवळ विद्यार्थीच नव्हे तर शिक्षकांनीही पारंपरिक पोशाख करून विद्यार्थ्यांसोबत सहभाग घेतला. मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. यामुळे संपूर्ण शाळेचा परिसर उत्सवी आणि सांस्कृतिक वातावरणानं भारलेला होता. शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती यांचे या उपक्रमासाठी विशेष योगदान लाभले. पालकांनी आपल्या पाल्यांना पारंपरिक पोशाख मिळवून देण्यासाठी मेहनत घेतली, तर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पारंपरिकतेचे महत्त्व समजावून देण्यासाठी विशेष तयारी केली होती. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाविषयी जागरूकता निर्माण झाली. शाहू महाराजांच्या समाज सुधारणेतील कार्याची ओळख नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेण्याचा हा एक उपयुक्त उपक्रम ठरला. कार्यक्रमाचं आयोजन करताना सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक खेळ आणि विद्यार्थ्यांनी सादर केलेले छोटे नाट्यप्रयोग यांचा समावेश करण्यात आला होता. पथनाट्याद्वारे समाज सुधारणेचं महत्त्व अधोरेखित केलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढण्याबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जाणही निर्माण झाली. याशिवाय शाळेच्या वतीनं अशा प्रकारच्या उपक्रमांद्वारे शिक्षणाबरोबरच संस्कारही दिले आहेत असल्याचं पालकांनीही नमूद केलं. या उपक्रमाच्या यशस्वीतेमुळे शाळेचं नाव स्थानिक पातळीवर अधिक उजळलं असून इतर शाळांसाठीही एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण झालं आहे. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.